रस्त्यांवरील वाढत्या खड्ड्यांना विरोध करत आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणाविरोधात आवाज उठवत भारतीय युवा मोर्चाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात खड्डे भरो आंदोलन राबवण्यात आले. या आंदोलनाचा प्रभाव पालघर जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात जाणवला. तलासरी तालुक्यातील उधवा रोडवरील गोदावरी कॉलेजजवळ सकाळी अकरा वाजता आंदोलनास सुरुवात झाली. यामध्ये डहाणू आणि तलासरी तालुक्यातील कार्यकर्ते सहभागी झाले होते. नेतृत्व आणि प्रमुख उपस्थिती. या आंदोलनाचे नेतृत्व दुर्गेश मौर्य, प्रदेशाध्यक्ष, भारतीय युवा मोर्चा महाराष्ट्र राज्य यांनी केले. तसेच पालघर जिल्ह्यातील युवा नेते विशाल धुडी, प्रदेशाध्यक्ष पालघर जिल्हा, गणेश भडांगे, अविनाश भडांगे, दिनेश धुडी यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते देखील आंदोलनात आघाडीवर होते. मागण्या व इशारा. आंदोलनकर्त्यांनी पालघर जिल्ह्यातील आमदार, खासदार आणि नगरसेवकांना एक महिन्याच्या आत खराब रस्त्याची दुरुस्ती करण्याचा इशारा दिला आहे. जर याकडे दुर्लक्ष झालं तर पुन्हा एकदा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा ठाम इशारा कार्यकर्त्यांनी दिला. भारतीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय प्रभारी सिद्धार्थ मौर्य, नवी दिल्ली आणि राष्ट्रीय अध्यक्ष राकेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात एकाच दिवशी यशस्वीपणे पार पडले. कार्यकर्त्यांनी हातात फलक घेत "खड्डे चंद्रावर चांगले दिसतात, रस्त्यावर नाही" अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष झाली तरी रस्त्याची अवस्था की दयनीयच. आंदोलनकर्त्यांचा प्रशासनाला सवाल. या आंदोलनाच्या माध्यमातून भारतीय युवा मोर्चाने केवळ रस्त्यांच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित केले नाही, तर सार्वजनिक प्रशासनातील भ्रष्टाचार, निष्काळजीपणा आणि जनतेच्या मूलभूत गरजांकडे होणारे दुर्लक्ष यावरही उपस्थित सवाल उपस्थित केला आहे. News police reporter Madhav तला, तलासरी.
मौर्य, भारतीय युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र. आज भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये खड्डे भरो आंदोलन करत आहोत. खड्डे चंद्रावरती चांगले दिसतात, रस्त्यावरती नाही, या घोषणेने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन करत आहोत. तुम्ही बघत असाल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे रस्ते आहेत त्या रस्ते आज पूर्ण खराब झाले आहेत किंवा त्या रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि या खराब रस्त्यामुळे आणि खड्ड्यामुळे दरवर्षी लाखो युवकांचा मृत्यू होत आहेत, लाखो लोकांचे अपघात होत आहेत, पण सरकार अजून सुद्धा झोपलेले आहे. म्हणून या भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारचा निषेध व्यक्त करू इच्छितो की त्यांनी सरकारच्या माध्यमातून जे दरवर्षी जनतेकडे जे टॅक्स दिले जातं, म्हणजे जनता आहे, जनता सरकारला विविध प्रकारचे टॅक्स देत असते, मग ते घरपट्टी असो, पाणीपट्टी असो या फिर रोड टॅक्स रोड टॅक्स असो, मोठमोठ्या हायवेवरती सुद्धा जनता टोल टोल भरत असते. या टॅक्सच्या माध्यमातून सरकारकडे जर दरवर्षी लाखो करोड रुपये जाते, मग ते लाखो करोड रुपये सरकार करते काय पैशाच्या?
जसं आमच्या जनतेचा अधिकार आहे किंवा जनतेचे कर्तव्य आहे की त्यांनी गाडी हळू चालवलं पाहिजे, डोक्यामध्ये हेल्मेट घातलं पाहिजे, त्यांच्याकडे लायसन्स असलं पाहिजे किंवा गाड्यांचे इन्शुरन्स भरलेलं असलं पाहिजे. हे जसं जनतेचे कर्तव्य आहे तसेच सरकारचे सुद्धा कर्तव्य आहे की त्यांनी जनतेच्या माध्यमातून जे सरकारकडे दरवर्षी लाखो करोड रुपये टॅक्स जमा होतो, तर टॅक्सच्या माध्यमातून या जनतेला चांगला रस्ता निर्माण करून दिला पाहिजे, खड्डे मुक्त रस्ता निर्माण करून दिले पाहिजे, ना की असे खराब रस्ते दिले पाहिजे. तर सरकारची सुद्धा तेवढी जिम्मेदारी आहे, पण सरकार कुठे ना कुठे अजून झोपलेलं आहे. सरकार आझादी पडून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा या जनतेला चांगले रस्ते सुद्धा उपलब्ध करून देऊ शकले नाही. ही सरकारची सर्वात मोठी नाकामी आहे. सरकार पूर्णपणे नाकाम झालेली आहे. म्हणून भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून हा या बीजेपी सरकार असो किंवा काँग्रेस सरकार असो यांच्या आम्ही डोळे उघडण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण की जे मोठमोठे रस्ते तुम्ही बघत आहे ते काय साधारण रस्ते मिळत नाही. या रस्त्यामध्ये दरवर्षी युवकांच्या गाड्या चालवताना अपघात होत असतो, मृत्यू होत असतो, तरी सुद्धा सरकार झोपलेले आहेत. हा जो तलासरीचा रोड आहे किंवा पालघर जिल्ह्यामध्ये जे मोठमोठे रोड आहेत ते रोड पूर्णपणे खराब झालेले आहेत. रोडमध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि ह्याच खड्ड्यामुळे युवकांचा मृत्यू, जनतेचा मृत्यू त्या खड्ड्यामध्ये ऍक्सिडेंट मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. म्हणून या भारतीय मोर्चाची आमची मागणी आहे की आणि पालघर जिल्ह्यामध्ये जेवढे आमदार आणि खासदार असतील या पालघर जिल्ह्यातील सर्व सर्व आमदारांना आणि खासदारांना तसेच नगरसेवकांना या व्हिडिओच्या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी एक महिन्याच्या आत, आम्ही या सरकारला फक्त एक महिना देतो, या एक महिन्यामध्ये पालघर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातील जेवढे रस्ते खराब आहेत ते सर्व रस्ते लवकरात लवकर दुरुस्त केले पाहिजे आणि जेवढे तुम्हाला खड्डे दिसत आहेत ते खड्डे सुद्धा बंद केले पाहिजे. या ठिकाणी मी आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की सरकारने लवकरात लवकर जनतेची काळजी घेतली पाहिजे. सरकार तुम्हाला जनतेची सुरक्षा किंवा जनतेचं जे काम आहे ते काम करण्यासाठी तुम्हाला दरवर्षी निवडून पाठवते, तर तुमचे कर्तव्य आहे की तुमच्या एरियामध्ये जेवढे खराब रस्ते आहेत ते खराब रस्ते लवकरात लवकर बंद करा, अशी भारतीय युवाची भारतीय युवाची मागणी आहे. तसंच रस्ते बनवताना जे भ्रष्टाचार होत आहेत ते भ्रष्टाचार सुद्धा थांबले पाहिजेत. हे जे मोठमोठे अधिकारी असतात ते अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे जनतेला असे खड्डे मिळत आहेत. म्हणून या भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जेवढे जेवढे भ्रष्टाचार होतात रस्ते बनवताना ते भ्रष्टाचार थांबले पाहिजे आणि जनतेचा जो तुम्हाला जो टॅक्स देत असते, जनता जो तुम्हाला जो टॅक्स पे करत असते त्या टॅक्सचा चांगल्या प्रकारे उपयोग करा आणि भ्रष्टाचार न करता हे खड्डे आम्हाला बनवा. आज आम्हाला असे बेकार रस्ते किंवा त्या रस्त्यामध्ये खड्डे यासाठी दिसत आहेत की मोठ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत होतो.
समजा एखाद्या ठिकाणी रस्ता जर बनवायचा असेल तर रस्त्या रस्त्यासाठी समजा एक करोडचा जर निधी असेल त्या एक करोड मधून कॉन्ट्रॅक्टदाराला साठ ते सत्तर लाख रुपये वाटावे लागतात, त्याला अधिकाऱ्याला द्यावे लागतात, त्याच्यामध्ये आमदार खासदारांना सुद्धा वाटा असतो. म्हणून उरलेल्या पैशातून जे जे कॉन्ट्रॅक्टदाराकडे वरचे जे तीस चाळीस लाख रुपये उरतात त्या तीस चाळीस लाखामधून त्यांना असे खड्डे बनवावे लागतात. म्हणून आपल्याकडे अशा निकृष्ट दर्जाचे खड्डे आपल्याला मिळत आहेत. याचे एकमेव कारण आहे भ्रष्टाचार आणि ह्याच्यामध्ये मोठमोठ्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी सामील आहेत. साथियो, या व्हिडिओच्या माध्यमातून एक एक शेवटचा अपील करू इच्छितो की तुम्ही ज्या प्रकारे बांगलादेशमध्ये युवकांनी आंदोलन केलं, श्रीलंकामध्ये युवकांनी आंदोलन केलं आणि आता नेपाळमध्ये सुद्धा युवकांनी आंदोलन केलं, त्याचे एकमेव कारण होतं भ्रष्टाचार. आणि हेच भ्रष्टाचार भारतामध्ये सुद्धा सुरू झाले आहेत. जर भारतातील आणि महाराष्ट्रात जे सरकार जागे झाले नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि भारतामध्ये सुद्धा नेपाळसारखी हालत होणार आहे. या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना युवक त्यांच्या त्यांच्या एरियातून मारल्याशिवाय राहणार नाही. हे भारतीय युवकाच्या माध्यमातून एक त्यांना मी जागृत करू इच्छितो, एक संदेश संदेश देऊ इच्छितो. म्हणून एक शेवटची विनंती आहे की भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून हे जेवढे रस्ते खराब झाले आहेत त्यांनी एक महिन्याच्या आतमध्ये सर्व रस्ते बंद, सर्व रस्ते रस्ते दुरुस्त केले पाहिजे आणि खड्डे सर्व भरले पाहिजेत. या ठिकाणी मी एवढंच बोलू इच्छितो. या आंदोलनामध्ये तलासरी तालुक्यामधून जे स्थानिक युवक या ठिकाणी आलेले आहेत त्या सर्व स्थानिक युवकांचे आभार. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.